नमस्कार, मी अजय ताडे, प्रहार संघटना शहर सचिव, दिव्यांग क्रांती, अमरावती. सन्माननीय बच्चूभाऊ यांनी जे आदेश दिले आहेत की 26 तारखेला सकाळी 7 वाजता आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढावा, म्हणून माझी सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की आपण आपापल्या जिल्ह्यामध्ये सर्व सर्व दिव्यांग बांधवांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी 7 वाजता मोर्चा काढावा, कारण की हा मोर्चा जो आहे हे आपल्या दिव्यांगासाठीच आहे आणि आपल्या दिव्यांगाच्या मागण्या पूर्ण व्हावं यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. म्हणून बच्चूभाऊंच्या आदेशानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढावा ही विनंती. जय प्रहार.
तर सर्व दिव्यांग बांधवांना हा व्हिडिओ बघितला. हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवला आहे की जास्तीत जास्त दिव्यांगांनी 26 तारखेला 7 वाजता कलेक्टर ऑफिसवर हजर राहावे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जास्तीत जास्त दिव्यांगांनी हा मोर्चामध्ये सहभाग घ्यावा, कारण की ह्या मोर्चामध्ये दिव्यांगांच्या विविध मागण्या अशा आपण तिथे कलेक्टर ऑफिससमोर मांडणार आहे. दिव्यांगांचं पेन्शन वेळेवर येत नाही, ग्रामपंचायतमधील योजना हा आम्हाला कोणत्याच लाभ मिळत नाही, घरकुलमध्ये पण कोणताच लाभ मिळत नाही. दिव्यांगांच्या अशा अनेक योजना आहे, दिव्यांगांची पेन्शन वाढ, अशा अनेक विषयावर आपण तिथे बोलणार आहोत. तर सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही येत्या 26 तारखेला सकाळी 7 वाजतापासून आपल्याला असा मोर्चा काढायचा आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे तिथे दिव्यांग बांधव. आपण तिथे सर्व आपल्या पेन्शनची गोष्ट आहे, पेन्शनची गोष्ट असेल, घरकुलची गोष्ट असेल, ग्रामपंचायतीला निधी असेल, 5% निधी असेल किंवा कोणची पण गोष्ट असेल तर आपण तिथे सर्व गोष्टी करूया. कारण की प्रत्येक जिल्ह्यातील, आता महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, तर 36 जिल्ह्यामध्ये आपल्याला मोर्चा काढायचा आहे. आपली दिव्यांगांची ताकद त्यांना दाखवायची आहे की दिव्यांग कुठेच मागे पुढे नाही होत. तर सर्व दिव्यांग बांधवांना एकदा परत विनंती करतो की मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद मित्रांनो.